नमस्कार, आपण पाहत आहात Marathwada Live News, आवाज जनतेचा. बातमी पाहूयात आमरण उपोषणाची. अहमदपूर तालुक्यातील सावरगाव थोट येथील ग्रामस्थ शेषराव शिवमूर्ती कोरुळे यांचा लढा गेली 8 महिने सुरू असून अद्याप त्यांना कोणताही न्याय भेटत नसल्यामुळे ते आता लातूर जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेत त्यांनी आमरण उपोषण सुरू केलं आहे. एकंदरीत या प्रकरणातील सर्व माहिती लातूर जिल्हाधिकारी जाणून घेतील का व त्यांना न्याय देतील का, या आता आपण पाहणार आहोत. एकंदरीत याच प्रकरणातील सर्व डॉक्युमेंट आता अँटी करप्शन कमिटीकडे ते सुद्धा मेलच्या स्वरूपात देण्यात आले आहे. याच प्रकरणातील आता मोठी साखळी देखील समोर येणार असून विस्तार अधिकारी, गटविकास अधिकारी तत्कालीन यांच्यावर देखील कारवाई होईल का, आपण हे पुढे पाहत राहणार आहोत. तत्पूर्वी आमचे प्रतिनिधी नागेश लांजे यांनी साधला आहे संपर्क, पाहूयात सविस्तर क्षणाचे
आवाज जनतेचा, मी नागेश लांजे आपल्यासोबत. आता आपण लातूर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आहे, जे की अहमदपूर तालुक्यातील सावरगाव थोट येथील ग्रामस्थ शेषराव शिवमूर्ती कोरनुळे गेले अनेक दिवसापासून यांचा लढा सुरू असून आता ते अहमदपूर तालुक्यातील उपोषण झाल्यानंतर त्यांना अद्याप कोणताही न्याय भेटला नसल्यामुळे ते आता लातूर जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेतली आहे. नेमकं त्यांच्या एकंदरीत काय मागण्या राहिल्यात, आणखी शासनाच्या वतीने कोणते कोणते कामं राहिले किंवा अद्याप कोणतीही कारवाई झाली नाही, ते आपण त्यांच्याशी प्रत्यक्ष चर्चा करूयात. तुम्ही अहमदपूर येथे ज्यावेळेस आंदोलनाला बसलात त्यावेळेस अद्याप कोणतेही निर्णय झाले नाहीत किंवा आता ह्या जिल्हाधिकारी कार्यालयाकडे आपण मागणी काय आहे, काय सांगाल?
नमस्कार सर, मी शेषराव शिवमूर्ती कोरनुळे, राहणार सावरगाव थोट, तालुका अहमदपूर, जिल्हा लातूर येथील रहिवासी असून मी आतापर्यंत या ग्रामपंचायतच्या कार्यालयामध्ये जी मी तफावत जी काढली ह्याच्यामध्ये सावळा गोंधळ, त्या सावळा गोंधळामध्ये ग्रामसेवक शेळके आणि ग्रामसेवक शेवाळे या दोघांनी 37 लाख रुपयाचा अपहार केला होता. 37 लाखाच्या अपहारामध्ये मला समजल्यानंतर मी सर्व कागदपत्र तयार केले, स्टेटमेंट काढलं बँकेचं, ICICI बँकेचं सर्व केल्या काढल्यानंतर मी मागण्या केल्या आणि निवेदन दिलं अहमदपूर BDO साहेबांना, गट विकास अधिकारी साहेबांना, CO साहेबांना. पण त्यावेळेस माझी कुणीच दखल घेत नव्हतं. त्यावेळेस मी 10 मार्च 2025 रोजी अहमदपूर पंचायत समिती कार्यालयासमोर 4 दिवसाचं उपोषण केलं. त्यावेळेस मला त्यांनी उपोषण करते वेळेस 13 तारखेला मला त्यांनी एक पत्र काढले आणि मला आश्वासन दिले त्यांच्यावर कारवाई करण्यात येईल म्हणून. ते पण झालं नाही. झालं नसल्यावर मग मी काय केलो, असंच लढा चालू ठेवला, अर्जावर अर्ज देत राहिले, पण त्यांनी कुठलं काही म्हणजे दखल घेतली नाही सर. मग मी 9 जुलै 2025 या तारखेला ग्रामपंचायत सावरगाव थोट येथे उपोषणाचा अर्ज देऊन मी या उपोषणाला बसलो. बसल्यानंतर पाचव्या सहाव्या दिवशी गटविकास अधिकारी साहेब आले, विस्तार अधिकारी साहेब आले आणि PI साहेब हे सर्व येऊन मला तपासायला सुरुवात केली आणि माझ्याकडून उपोषणास त्यांनी पत्रच देऊन 18 तारखेला तुम्हाला अहवाल जे काही येईल ते अहवाल देऊ म्हणून सांगितले. पण ते अहवाल त्यांनी 18 तारखेऐवजी 25 तारखेला अहवाल मला दिले. त्याच्यामध्ये ग्रामपंचायतचे सरपंच सावरगाव थोटी येथील अनुपमाताई ईश्वर खंडारे, श्रीकृष्ण शेळके आणि नवनाथ शेवाळे हे तिघेही पण त्याच्यामध्ये दोषी ठरले अहवालानुसार.
या अहवालाचा दोषी ठरल्यानंतर लातूर जे काही शिवाय त्यांच्याशी बातचीत झाल्यानंतर ते बोलले होते की आम्ही कारवाई केली आहे, एक ग्रामसेवकांना निलंबित केलं आहे म्हणते, त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, निलंबित केले ते मला अजून काही माहिती नाही. निलंबित त्यांनी शेवाळे साहेबांना केलेत असं त्यांचं म्हणणं आहे, पण माझ्याकडे पत्रक आलं नाही, मला कुठे काही माहिती मिळाली नाही. मग त्यासाठी याने ग्रामपंचायतच्या याला पत्रक काढावं आणि मला सुद्धा पत्रक काढावं आणि मला कळवावं. पत्रक काढून की यांना निलंबित केलंय, बरं निलंबित करून चालणार नाही, त्यांच्यावर फौजदारी गुन्हा झालाच पाहिजे असं माझं एक म्हणणं आहे.
एकंदरीत प्रशासकीय सेवेमध्ये असताना ज्यावेळेस प्रशासकीय अधिकारी 1 रुपया असो, 500 असो की 1000 असो की लाख असो, शेवटी त्यांच्याकडून भ्रष्टाचार झाल्यानंतर ते सिद्ध झाल्यानंतर त्यांच्यावर फौजदारी गुन्हा दाखल करणं गरजेचं होतं, पण अद्याप कोणताही त्यांच्यावर कारवाई होत नसल्यामुळे ते उपोषण करते या ठिकाणी पुन्हा आता जिल्हाधिकाऱ्याकडे धाव घेतली आहे. एकंदरीत हे तुमची त्यांच्याकडे फौजदारी गुन्हे करावी अशी त्यांची मागणी असताना आता दुसरी तुमची काय मागणी होती आणि तुम्ही काय सांगाल त्याबद्दल?
फौजदारी गुन्हे तर व्हायलाच पाहिजेत. आणि माझ्या आता मी यांच्या ग्रामपंचायतच्या मागे लागल्यानंतर ग्रामसेवक शेळके साहेबांनी माझ्या आटामध्ये त्यांनी 11/3/2025 या दिवसाच्या ग्रामपंचायत मासिक सभेमध्ये ठराव घेऊन माझा आटा कमी करण्यात आला. तो आट पूर्ववत करून ते क्षेत्रफळामध्ये तफावत आहे, ते तफावत पूर्णतः ते जे काही पूर्णतः आहे समोर खुली जागा म्हणून आहे त्याचं ते क्षेत्रफळ संपूर्ण भूमी अभिलेखच्या अहवालानुसार मला दुरुस्त करून द्यावं. आणि यांच्यावर जे कोणी केलंय हे शेळके साहेब यांनी केलेलं आहे, या कार्यकालामध्ये त्यांच्याकडून झालेलं आहे आणि त्यांच्यावरती फौजदारी गुन्हा दाखल झालाच पाहिजे.
या प्रकरणाचा वेळोवेळी Marathwada Live News team दखल घेत असून सर्व कागदपत्रे जो काही तपास करत आहे. याच दप्तरमध्ये असा आढळून आली ग्रामपंचायतचा जो काही मासिक सभा झाल्यानंतर अनेक खाडाखोड करण्यात आल्या आणि नेमकं तिथं नवीन आता गटविकास अधिकारी पाठवले, त्या तिथे रुजू पण झालेले आहेत, पण अद्याप त्यांच्याकडे कोणते हालचाल झाले तर किंवा ते जे काही आहेत ते रेकॉर्ड तपासले गेलेत का?
गट विकास अधिकारी साहेबांनी तेवढी केली बघा, 15 वित्त आयोगाची चौकशी केली आणि त्याचा तेवढा अहवाल काढले. मी नंतर 2-3 अजून अर्ज केलेले आहेत, त्याची अजून चौकशी झालेली नाही. 2-2.5 महिने होऊन गेले त्या गोष्टीला. आणि आता मी या उपोषणाचा अर्ज त्यांच्या ह्याच्यावर टाकल्यानंतर व्हॉट्सअपला त्यांनी लगेच माझ्याकडे 16 तारीख म्हणून त्यांनी तपासणीची दिलेली आहे. तो 16 तारखेला माझ्याकडे त्यांनी असं टाकलेलं आहे, तुम्ही जर त्या दिवशी हजर नसाल तर त्या 1964 का 65 या अपील या गुन्ह्यामध्ये तुम्हाला कारवाई करण्यात येईल म्हणून असं माझ्यावर हे केलेलं आहे. आणखी
म्हणजे ज्यावेळेस सामान्य माणूस किंवा सामान्य व्यक्ती प्रशासनाकडे धाव घेतो, उलट त्यांच्यावर कारवाई करण्याचे आदेश देण्यात येत आहे. नेमकं हीच पंचायत समितीची जी काही व्यक्ती असतील, ग्रामसेवक असेल, गट विकास अधिकारी असतील, विस्तार अधिकारी असतील, जी काही पुढं जी काही साखळी आहे ही अशीच साखळी ह्या जी काही बोगस कामामध्ये आहे का? एकंदरीत हा जो काही गुन्हे सिद्ध होऊन सुद्धा कोणतेही फौजदारी गुन्हे दाखल होत नाही, त्यामुळं नेमकं काय आहे भानगड आणि नेमकं ह्याच्यामध्ये काय प्रकरणामध्ये सर्व जी काही अधिकारी सुद्धा यामध्ये सामील होणे आहेत का, याचा आणखी उलगडा होणे गरजेचं आहे. ज्याप्रमाणे सरपंच, उपसरपंच असो की ग्रामपंचायत सदस्य, जेवढा सरपंच महत्वाचा आहे तेवढा उपसरपंच महत्वाचा आहे, जेवढे उपसरपंच महत्वाचे तेवढा सदस्य देखील महत्वाचा आहे. कारण ग्रामपंचायतच्या माध्यमातून अनेक बैठका किंवा मिटिंग लावल्या जातात, पण त्या मिटिंगमध्ये जो काही सदस्य येतोय का नेमका आपली ग्रामपंचायत कोणता कारभार करते हे पाहणे गरजेचं असतं. पण याच थोटसावर्गामध्ये ग्रामपंचायतच्या सभाच झाल्या नाही किंवा त्यांची जी काही सदस्य नसताना देखील त्या मिटिंग ठेवून सह्या सादर केल्या गेल्या आहेत, खोट्या सह्या दाखल केल्या आहेत आणि ते दप्तर सुद्धा तपासले गेले नाही. त्या दप्तराबद्दल तुम्ही काय सांगाल?
सर, असं झालंय, ग्रामपंचायत येऊन आता कमीत कमी 4.5-5 वर्ष होऊ लागले, पण आमच्या इथं 2 फक्त ग्रामसभा झाल्यात आतापर्यंत. ओरिजिनल 2 झाल्यात, बाकीच्या त्याने उगं कागदपत्रे केले, सह्या कुणाच्या खोट्या मारलेल्या आहेत ग्रामसेवक आणि सरपंचांनी. ज्यांचं लग्न 1 वर्षाच्या नंतर झाले त्यांच्या अगोदर सही आहेत 1 वर्षानं. 30/5/2023 या ग्रामसभेमध्ये अनुजा साई खंदारे यांचं लग्न 18 फेब्रुवारीला झाले आणि त्यांनी 30/5/2023 ला त्यांच्या ह्याच्यावर सही आहे ग्रामसभेमध्ये. 1 वर्षानं अगोदर कशा सही केल्या त्यांनी? बर, म्हातारे माणसं आहेत 80 वर्षाचे, 85 वर्षाचे, त्यांना कसलंच वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्यांच्या मराठी इंग्रजी सही आहेत. हे असं कसं झालं? कुठं मराठी आहेत, कुठे इंग्रजी आहेत? एकच व्यक्ती 3-3 वेळेस सह्या करतो एकाच ग्रामसभेमध्ये. हे अशा पद्धतीनं करून ग्राम विस्तार अधिकारी पट्टेवाड सर यांच्या सहकार्यानं आणि शेवाळे साहेब आणि सरपंच यांच्या सहकार्यानं, सर्वांच्या सहकार्यानं हे सर्व दप्तर त्यांनी बदललेलं आहे. आणि दुसरी गोष्ट, राजगीरवाड सर 10-12 जुलैला आमच्या गावामध्ये रुजू झालेत, पण त्यांना चार्ज 1 महिना देण्यात आला नाही. ज्या वेळेस मी उपोषणाला बसलो त्यावेळेस 13 तारखेला त्यांना चार्ज देण्यात आला. या 1 महिन्याच्या कालावधीमध्ये तो फेरबदल करण्यात आला दप्तराचा पूर्ण. मासिक सभेमध्ये 2 मासिक सभा आहेत, त्या मासिक सभा कोरम पूर्ण नसताना कमीत कमी आमची 9ची बॉडी आहे, कमीत कमी 5 मेंबर तरी पाहिजे हे करण्यासाठी, मासिक सभा घेण्यासाठी चारच ह्याच्यावर ती कार्यक्रम ते ह्याचा केलेला आहे, ग्रामसभेचा, मासिक सभेचा. आणि दुसरी गोष्ट, ह्या ग्रामसभेमध्ये प्रत्येक मेंबरची सही वेगवेगळ्या प्रकारचे, कुठे मराठी आहे, कुठे इंग्रजी आहे, यांच्या हातानं स्वतः मारलेले आहे.
एकंदरीत या रेकॉर्डमध्ये अनेक फेरबदल करण्यात आलेले आहे आणि याचा कुठेही शासकीय स्तरावर जो की तपास होणं गरजेचं होतं तो अद्याप झालेला नाही. त्यामुळे कुठेतरी जी वरिष्ठ अधिकारी सुद्धा या मध्ये सामील आहेत, त्यामुळे या प्रकरणातील सर्व उलगडा होणे गरजेचं आहे. लातूर जिल्हा अधिकारी जर निकाल नाही लागला तर ते पुढे देखील जातील असे त्यांचं या ठिकाणी. तुम्हाला जर याच ठिकाणी जर भेटला नाही तर तुमचं काय म्हणणं?
मला जर न्याय इथं मिळत नसेल तर मी मंत्रालयापर्यंत जायला तयार आहे सर. आणि मी ह्याच्यामध्ये न्याय मिळविल्याशिवाय मी स्वस्थ बसणार नाही. मी मंत्रालयामध्ये जाऊन उपोषण करणार, उपोषण करून तिथून न्याय मिळवूनच आणणार आणि यांना धडा शिकविल्याशिवाय राहणार नाही. धडा यांना दिला पाहिजे. पुढे चालून दुसरे तरी कोणी कुण्या दुसऱ्याही गावामध्ये महाराष्ट्रामध्ये अशा घटना घडू नये ही माझी एक विनंती आहे. आणि शासनाने याच्यावर लवकरात लवकर निर्णय घ्यावा आणि यांना फौजदारी गुन्हे दाखल करून निलंबित करण्यात यावं.
याच ठिकाणी ज्यावेळेस सामान्य नागरिक जागरूक होतो त्यावेळेस काय होतं आपण पाहतात. त्यामुळं या प्रकरणातील सर्व पाहणी, सर्व पडताळणी आपल्यापर्यंत येण्यासाठी पाहत राहा Marathwada Live News, आवाज जनतेचा, पडताळणी सत्य प्रश्नाची मी नागरिकांची लातूर.